नमस्कार मित्रांनो, मी Shreyas Shinde. चौदा जानेवारी संक्रांतीच्या तिळगुळी गोडव्यात हरवलेल्या मराठ्यांच्या शौर्याचा अजरामर इतिहास. मित्रांनो, चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी झालेल्या जगप्रसिद्ध पानिपतच्या तिसऱ्या युद्धात अफगाण आक्रांता अहमदशहा अब्दालीच्या लाखो सैन्यांशी प्राणांतिक जखमांसह उपाशी पोटी हातावर शीर घेऊन मराठी मावळा लढला तो या मातृभूमीच्या संरक्षणार्थ, देश धर्म संस्कृतीच्या रक्षणार्थ. मित्रांनो, या युद्धात हजारो मराठा मावळ्यांनी वीरमरण स्वीकारले. मित्रांनो मित्रांनो त्यांच्या शौर्य स्मरणार्थ चौदा जानेवारी हा दिवस शौर्य दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, अगोदरच कर्नाटक युद्धात गुंतलेले मराठे दहा महिने आणि हजारो मैल घरापासून दूर राहिलेले मराठे प्रचंड फौजेनिशी हिंदुस्थानावर चाल करून आलेल्या अब्दालीशी प्राणपणाने लढले. मित्रांनो, कुरुक्षेत्रानंतर भारतभूमीवर घडलेल्या या घनघोर संग्रामात मराठ्यांनी स्वराज्य आणि स्वधर्म रक्षणार्थ सर्वस्वपणाला लावून लढले. मित्रांनो, या महायुद्धात मराठ्यांनी मित्रांनो या महायुद्धात महाराष्ट्रातील प्रत्येक उंबरठाने राष्ट्रहितासाठी बलिदान दिले. मित्रांनो, मराठ्यांनी अब्दालीला आपल्या तलवारीचे पाणी पाजवून जगाला झुंजार वृत्तीचे मित्रांनो जगाला आपल्या झुंजार वृत्तीचे दर्शन घडविले. मित्रांनो, या महायुद्धात मराठ्यांच्या तीन पिढ्या कामी आल्या, लाखो बांगड्या फुटल्या, दोन मोती गळाले, सत्तावीस मोहरा हरवल्या आणि चिल्लर खुर्दा किती गेला याची गणना नाही. मित्रांनो, या युद्धात मराठ्यांनी अब्दालीला असा तडाखा दिला, असा तडाखा दिला की त्याने परत दिल्लीकडे पाहण्याचे धाडस केले नाही. मित्रांनो, कैसे शौर्य ते मित्रांनो मराठ्यांचे कैसे शौर्य ते, उभ्या पानिपताचा मळवट रक्तानं भरावा, कैसा इतिहास तो लिहिताना हात सुद्धा मागे सरावा, लिहिताना हात सुद्धा मागे सरावा. मित्रांनो, या युद्धात मराठे हारले नाहीत तर मरेपर्यंत लढले. अशा मराठा शूरवीरांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.